नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. अॅग्रीस्टॅक योजना पालघर जिल्ह्यात शेतकरी फार्मर आयडी नोंदणीला सुरुवात. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर आयडी दिले जाणार. अॅग्रीस्टॅक नावाने सुरू असलेल्या योजनेचा जिल्ह्यात प्रारंभ झाला असून शेतकऱ्यांची नोंदणी केली जात आहे. सोळा डिसेंबरपासून योजनेला प्रारंभ झाला आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची नोंदणी केली जात आहे. नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांना फार्मर आयडी दिले जाणार आहे. या माध्यमातून शासनाच्या वेगवेगळ्या कृषीविषयक योजनांचा लाभ शेतकऱ्यांना घेता येणार आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात येत आहे. मात्र जिल्ह्यात या उपक्रमास प्रतिसाद मिळत नाही. आतापर्यंत केवळ चार शेतकऱ्यांचीच नोंदणी झाली आहे. संपूर्ण जिल्ह्यात नोंदणी केली जाणार आहे. डिजिटलायझेशनचा होणार लाभ. महसूल विभागाने त्यांच्याकडील अधिकार अभिलेखांचे तसेच गावनकाशांचे संगणकीकरण केले आहे. तसेच महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग संस्थेने जमिनीचे भूसंदर्भीकरण करून दिले आहे. त्यामुळे शेतजमिनीची इत्थंभूत माहिती डिजिटल स्वरूपात तात्काळ उपलब्ध होणार आहे. याचा वापर करून केंद्र शासनाने अॅग्रीस्टॅक योजना राबविण्यास प्रारंभ केला आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनेनुसार जिल्ह्यात ही योजना राबविली जात आहे. काय आहे फार्मर आयडी? शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती अॅग्रीस्टॅक ॲपमध्ये भरली जात आहे. त्यावरून फार्मर आयडी तयार होत असून याद्वारे शासकीय योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. प्रत्येक तालुक्यात नोंदणी सुरू. ही योजना याच महिन्यात सुरू झाल्याने नोंदणीला सुरुवात झाली असून प्रत्येक तालुकानिहाय नोंदणी सुरू आहे. कोट सर्व शेतकऱ्यांनी करावी नोंदणी. संपूर्ण जिल्ह्यात ही योजना राबविली जाणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना अॅग्रीस्टॅक ॲपमध्ये माहिती भरणे अनिवार्य आहे. तरच शेतकऱ्यांना योजनेचे फायदे घेता येणार आहे. जिल्ह्यात नोंदणी सुरू असल्याने शेतकऱ्यांनी नोंदणी करून घ्यावी. निलेश भागेश्वर, कृषी अधिकारी, पालघर जिल्हा. धन्यवाद.